चिमुकल्या मुलीवरील अत्याचार प्रकरणानंतर मंगळवारी badlapur आत झालेल्या आंदोलनानंतर पोलिसांनी अनेकांची धरपकड केली. या धरपकडीत आंदोलनात नसलेल्यांनाही पोलिसांनी पकडल्याचा आरोप आता होऊ लागलाय. भूषण दुबे नावाच्या तरुणालाही पोलिसांनी अशाच प्रकारे काहीही चूक नसताना पकडून थेट तुरुंगात टाकल्याचा आरोप त्याच्या वडिलांनी केलाय. भूषणच्या जामिनासाठी त्याच्या वयोवृद्ध आजारी वडिलांची मात्र चांगलीच ससे होलपट झालेली आहे. बातमी पूर्ण पाहूयात, त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर badlapur पश्चिमेला राहणारा भूषण दुबे याच्या आईच्या डोळ्यांना मोतीबिंदू झाला असून त्यांचं ऑपरेशन करण्यासाठी डॉक्टरांची तारीख घेण्यासाठी म्हणून भूषण हा आईची फाईल घेऊन badlapurहून अंबरनाथला दवाखान्यात यायला निघाला होता. मात्र याच दरम्यान पोलिसांनी badlapur रेल्वे स्थानकात लाठीचार्ज केला आणि आंदोलक कागदपत्राच्या दिशेनं पळत सुटले. या आंदोलकांची पोलिसांनी पाठलाग करून धरपकड केली. यातच भूषण दुबे यालाही पोलिसांनी पकडलं. यावेळी भूषण यानं पोलिसांना आपण आईची हॉस्पिटलची फाईल घेऊन डॉक्टरकडे ऑपरेशनची तारीख घेण्यासाठी जात असल्याचं सांगूनही पोलिसांनी त्याला न सोडल्याचा दावा भूषणचे वयस्कर वडील कमता प्रसाद दुबे यांनी केलेला आहे. भूषण याच्या अटकेची कोणतीही माहिती आम्हाला देण्यात आलेली नव्हती. भूषण याच्या एका मित्रानं रात्री फोन करून आम्हाला याबाबतची माहिती दिली. त्यानंतर त्याला नेमकं कुठं ठेवलं आहे हे देखील आम्हाला पोलिसांकडून सांगितलं जात नव्हतं. अखेर भूषण हा भिवंडीला असल्याची माहिती आम्हाला मिळाली, असा दावा भूषणचे वडील कमता प्रसाद दुबे यांनी केले. भूषणच्या जामिनासाठी कमता प्रसाद दुबे हे गुरुवारी दिवसभर उल्हासनगरच्या न्यायालयात फेऱ्या मारत होते. मात्र या प्रकरणात पोलिसांनी आपलं म्हणणं न मांडल्यामुळे भूषणचा जामीन होऊ शकला नाही. भूषण याचे वडील कमता प्रसाद दुबे यांना उच्च मधुमेहाचा त्रास असून त्यांच्या पायाचे दोन्हीही अंगठे कापलेले आहेत. तशातच ते आपल्या मुलाच्या जामिनासाठी कोर्टाच्या पायऱ्या चढत होते. आपल्या मुलाला विनाकारण अटक करण्यात आली असून त्याची सुटका करण्याची मागणी दुबे यांनी केलेली आहे. दरम्यान badlapur आंदोलनाप्रकरणी badlapur पूर्व आणि पश्चिममध्ये पोलिसांनी जे तीन गुन्हे दाखल केलेले आहेत त्यात अटक करण्यात आलेले बरेच जण आहेत. हे आंदोलनातील नसल्याचा दावा या आंदोलकांची बाजू न्यायालयात मांडणारे डॉक्टर ॲडव्होकेट सत्यवान पिल्ले यांनी केलेला आहे. अटक करण्यात आलेल्या लोकांमध्ये काही विद्यार्थी असून त्यांच्याकडे कॉलेज क्लास याचे I card सापडलेले आहेत.